नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर जाधव पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपले RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, या ठिकाणी PF संबंधित एक अतिशय आनंदाची आणि खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. ती खुशखबर काय असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर यामध्ये जो आहे तो PFमध्ये जे कॉन्ट्रीब्युशन जे असतं ते या ठिकाणी वाढवण्याचा जो निर्णय आहे तो या ठिकाणी EPFO तर्फे घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती काय आहे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून या ठिकाणी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील जास्त विसरू नका मित्रांनो. मग चला तर जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो की EPFO 3.0 या ठिकाणी हे जे आहे लेटेस्ट या ठिकाणी अपडेट करण्यात आलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकतो केंद्र सरकार पॅन कार्ड नंतर आता EPFOमध्ये बदल करण्याचा विचार करत आहे. केंद्राकडून EPFOच्या सबस्क्रायबर्सना या ठिकाणी जे नवीन लाभ आहे ते देण्यासंदर्भात विचार केला जाऊ शकतो. केंद्र सरकार EPFO 3.0 update आणण्याची तयारीत आहे. त्यामुळे कोट्यवधी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळे पैसा काढताना जे येणाऱ्या अडचणी आहेत त्या या ठिकाणी निश्चितच कमी होणार आहे. आणि आता सध्या जी या ठिकाणी अपडेट आलेली आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे मित्रांनो. आणि मिळालेल्या माहितीनुसार EPFO 3.0 मध्ये कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 12% जास्त रक्कम या ठिकाणी EPFO मध्ये गुंतवता येणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं जे पहिले कॉन्ट्रीब्युशन जे PF मध्ये होत होतं, जे बी काही आपलं वेतन आहे त्या वेतनावरती जे 12% या ठिकाणी जे आपलं PF कटत होतं आणि त्या ठिकाणी जे आपल्या PF जो कटणार होता आणि ज्या ठिकाणी आपल्याला जे पेन्शनमध्ये जे कॉन्ट्रीब्युशन आपलं होणार होतं तर या ठिकाणी त्याच्यामध्ये देखील वाढ होणार आहे. आणि आपल्याला या ठिकाणी जे रिटायरमेंट नंतर जे आहे ते या ठिकाणी निश्चितच याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तर तसेच आपण या ठिकाणी पाहू शकतो, तसेच PF खात्यावरील रक्कम काढण्यासाठी खातेधारकांना ATMचा वापर करता येईल. या ठिकाणी एक ही देखील एक अत्यंत सोयीस्कर बाब या ठिकाणी असणार आहे. ज्यात आपलं जे क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड जसं असतं तर त्या तशा प्रकारचं एक आपल्याला या ठिकाणी एक कार्ड EPFO तर्फे देण्यात येऊ शकतं अशी या ठिकाणी माहिती आपल्याला समोर येत आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जे EPFO 3.0 मध्ये काय बदल होणार आहे तर PF खातेधारकांना कर्मचाऱ्यांना जे योगदान आहे ते या ठिकाणी वाढू शकतं आणि जे वाढलेल्या योगदानामुळे जे खातेधारक आहे त्यांना या ठिकाणी EPFO मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची एक अत्यंत सुवर्ण संधी देखील या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी EPFO 3.0 मध्ये काय बदल होणार आहे तर या ठिकाणी आपण बघू शकतो EPFO खातेधारकांना कर्मचाऱ्यांचं जे योगदान आहे ती योगदान मर्यादा या ठिकाणी वाढवून देण्यात येऊ शकते. आणि सध्या कर्मचाऱ्यांच्या जी मूळ वेतनावरती 12% रक्कम या ठिकाणी जी EPF मध्ये जमा केली जाते त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या क्षमतेनुसार योगदान देऊ शकतात. आणि या म्हणजे आपल्या जशी आपले क्षमता आहे या ठिकाणी EPFO मध्ये इन्व्हेस्ट करायची त्या प्रकारे आपण या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट जी आहे ती देखील करू शकतो मित्रांनो.
तर या नवीन नियमामुळे एखाद्या कर्मचाऱ्याच्या PFमध्ये जितकी अधिक रक्कम गुंतवेल त्याचप्रमाणे त्याला निवृत्तीवेळी अधिक पेन्शन देखील या ठिकाणी मिळू शकते. ही एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी जी अपडेट आहे ती आपल्याला EPFOकडून का बघायला मिळत आहे मित्रांनो. तर केंद्र सरकार डेबिट कार्डप्रमाणे तसेच एक स्मार्ट कार्ड देखील या PF खात्याशी संबंधित जारी करू शकते. या स्मार्ट कार्डचा वापर करून PF खात्यातील रक्कम काढता या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. तर PF खात्यातील एकूण रकमेपेक्षा 50% रक्कम काढण्याचा पर्याय देखील दिला जाऊ शकतो आणि 2025 जूनमध्ये हा बदल होण्याची या ठिकाणी संभावना आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला जे PF काढताना जो फॉर्म वगैरे या ठिकाणी भरावा लागायचा आणि तो खूप म्हणजे थोडं किचकटच या ठिकाणी तो फॉर्म असत होता की या ठिकाणी त्याला खूप म्हणजे लोकांना या ठिकाणी जे आहे ते जे क्लेम आहे ते EPFOचं या ठिकाणी करण्यास अडचणी येत होत्या. त्या अडचणी सर्व या ठिकाणी 2025मध्ये दूर होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आपल्याला एक ATM कार्डसारखं कार्ड देखील या ठिकाणी दिलं जाऊ शकतं, जे आपल्याला पैसे काढण्यास EPFOमधून या ठिकाणी सोप्या पद्धतीने मदत देखील करू शकतो मित्रांनो. तर त्याच्यानंतर जे आपण खाली बघू शकतो, कर्मचाऱ्यांना देखील कोणत्याही व्यवहार या ठिकाणी जे सोप्या प्रक्रियेने करता यावा यासाठी हा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो. EPFO 3.0 च्या सुधारणा दोन टप्प्यात केल्या जाऊ शकतात. EPFO 2.0 नुसार सुधारणा डिसेंबर 2024मध्ये पूर्ण केल्या जाणार आहेत आणि EPFO 3.0 जून 2025मध्ये या ठिकाणी पूर्ण होण्याची शक्यता आपल्याला अशी या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तर या प्रकारे ही एक अत्यंत म्हणजे एक खुशखबरच या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागणार आहे. जे काही आपलं PF संदर्भातील जी काही कामे आहेत या ठिकाणी आता एकदम सोप्या प्रक्रियेने या ठिकाणी होणार आहे आणि आपल्याला जो PFचा जो लाभ आहे तो एकदम आपल्याला सोयीस्कररित्या या ठिकाणी दिला जाणार आहे मित्रांनो. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? जर माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर जाधव स्वागत करत आहे आपले पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पेन्शन अपडेट या ठिकाणी एक मोठी खबर या ठिकाणी आलेली आहे. 1 डिसेंबरपासून या ठिकाणी जे आहे ते.